नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल Shilwantfamilyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण अशी चटणी बनवणार आहोत की तुम्हाला भाजीची गरजच लागणार नाही, कारण की इतकी छान तिखट आणि मस्त होते ना, खाल्ल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा ही चटणी बनवणार. तर आपण चटणीसाठी घेतलेलं आहे इथे थोडेसे शेंगदाणे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते सुकं खोबरं आहे, त्याला चांगलं किसून घेतलेलं आहे आणि इथे मी तीळ घेतलेली आहेत आणि त्यानंतर 2 कांदे, थोडंसं लसूण घेतलेलं आहे. आणि आपल्याला सर्वात पहिला काय करायचं आहे, लसूण जे आहे ना ते चांगलं असं हे बघा सोलायचं नाही आहे आपल्याला, अशाच पाकळ्या ज्या आहेत त्या अशाच घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत फक्त. हे बघा लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ना त्या सगळ्या आपण अशा त्याचे सालं नाही काढलेली. आणि त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचे आहेत 2 असे कांदे घेतलेले आहेत चांगले, हे बघा, आणि त्यांची अशी चांगली साल काढून घेऊया. हे बघा अशी चांगली साल काढून घ्या. ही चटणी की नाही खूप चांगली लागते खायला. हे बघा चांगले असे चिरून घ्या कांदे. तर हे बघा इकडे मी कांदे पण असे चिरून घेतलेले आहेत चांगले. सर्वात पहिलं आपल्याला काय करायचे, शेंगदाणे जे आहेत ते चांगले आपल्याला आता इथे जो तवा जो आहे तो मी गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत, जास्त काळे करायचे नाही आहेत आपल्याला. आता आपण भाजून घेऊया त्यांना खरपूस. तर आपले शेंगदाणे चांगले भाजून झाले ते आपण यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये खोबरं जे आहे चांगलं किसलेलं सुकं खोबरं आहे, जास्त नाही घेतलेलं, थोडंच घेतलेलं आहे, त्यालाही चांगलं आपण असं भाजून घेऊया. खोबरं जे आहे ते चांगलं भाजून झालेलं आहे, त्यालाही आपण डिशमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे लसूण आणि थोडंसं घालायचं आहे तेल, थोडंसं तेल घालायचं आहे. लसणालाही चांगलं असं तेलामध्ये फ्राय करूया. लसूण जो आहे तो चांगला फ्राय झालेला आहे, त्याला काढून घेऊया. आता यामध्ये घालायचं आपल्याला कांदा. कांदा बघा जरासा लांब लांब चिरलेला आहे, मी 2 कांदे घेतलेले आहेत. यालाही चांगला आपण कलर येईपर्यंत याला चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे थोडंसं. आणखी ऑइल टाकूया.
तर बघा, कांदा आपला चांगला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये लगेचच आपल्याला आता गॅस आहे ना तो पहिला आपल्याला बंद करायची आहे शेगडी आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तीळ घालायचे आहेत. आता तीळ जे आहेत ना ते चांगले आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. 2-3 मिनिटं आपल्याला यामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे फ्राय करायचे त्यांना आपण तेलात. हे बघा, चांगले असे फ्राय झालेले आहेत आपले तीळ वगैरे. आता आपल्याला काय करायचे आहे, हे बघा, हा लसूण जो आहे ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर इथे आपण ते शेंगदाणे घेतलेले, खोबरं घेतलेले, हे आपल्याला यामध्ये घालायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर इथे जे आपला कांदा आणि तीळ जे फ्राय झालेले आहेत तेही आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. छान असे सगळे काढून घ्या आणि यामध्ये घाला. आता आपल्याला यामध्ये घालायचे आहे, हे बघा, लाल मिरची पावडर घालायची आहे. इथे मी 1.5 चम्मच लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चम्मच असा मीठ घातलेला आहे. तर चला आता आपण याला ना पाणी नाही घालायचं, आपल्याला मिक्सरला कसं लावायचं आहे की मिक्सर जो आहे ना आपल्याला चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. तर हे बघा, आपले झालेली अशी चटणी बनवून, हे बघा, बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, ही चटणी जी आहे ना ती आपण सर्वात पहिला आपण काढून घेऊया. चटणी ना आपण अशी तव्यामध्ये काढून घेणार आहोत. हे बघा. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला थोडंसं तेल आहे ना असं अर्ध पळी तेल घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं गरम करायचं आहे फोडणीसाठी. थोडं तेल घेतलेलं आहे मी. चांगलं त्याला कडकडून गरम करून आपल्याला ह्या चटणीमध्ये घालायचं आहे. तर आपलं तेल आहे ना ते चांगलं असं गरम झालेलं आहे, हे बघा वाफ येते आणि यामध्ये आपण तेल घालणार आहोत. असं वरून तेल सोडायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेऊया आपण. हे बघा, जर तुम्हाला तेलाच्या जागी जर तुम्हाला तूप वगैरे घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता, पण मला तूप नाही जास्त आवडत, त्यामुळे आम्ही तेलच घालतो. तर ही बघा, ही चटणी जी आहे ना ती बघा झालेली आहे आपली, खूप छान लागते. आणि नाही नाही म्हणताना 10 ते 15 दिवस चांगली मस्तपैकी डब्यात ठेवली की फ्रीजमध्ये राहते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि कुठून बघता कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.